नमस्कार, सुवर्णास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. होळी म्हटलं की मुलांची दिवसभर धिंगा मस्ती मज्जाच मज्जा असते आणि त्यांना मध्ये मध्ये चटपटीत असं खायलासुद्धा हवं असतं. होळी म्हटलं की मुलांचा खाण्यापिण्याचा वेळ तर हा ठरलेलाच नसतो. अशा वेळेस आपल्याला केव्हा बनवायचं हे सुद्धा कळत नाही. अशा वेळेस अगदी झटपट अशी कोणती तरी रेसिपी बनवून आधीच ठेवता आली तर किती बरं होईल. त्याकरिता हा व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण आपण एका तासामध्ये भरपूर असे मटार करंजी बनवून ठेवू शकता आणि त्या दिवसभर छान खस्ता कुरकुरीत राहतील, अजिबात मऊ किंवा चिवट होतील नाही. चला तर मग अशा खस्ता कुरकुरीत अशा मटार करंजी कशा बनवायच्या ते पाहूया. मटार करंजी बनवण्यासाठी येथे मी 2 वाट्या मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. 1 चमचा ओवा हातावर छान रगडून घालायचा आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर छान येतो. त्यानंतर यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून ते छान मळून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित चोळून झाल्यानंतर याची मूठ वळून बघायची, ती व्यवस्थित वळल्या जात आहे, त्याची गोळा होत आहे, म्हणजेच आपलं तेलाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. येथे बघू शकता 2 वाट्या मैद्यासाठी 1 वाटी पूर्ण पाणी लागलेलं आहे. आपला घट्टसर असा गोळा मळून झालेला आहे. आता हा एका भांड्यामध्ये झाकून ठेवायचा आहे. त्यानंतर आपण एक मसाला तयार करणार आहोत. त्याकरता मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 चमचे धने घेतले, 1 चमचा बडीशोप, 1 चमचा जिरे हे मिक्सरला जाडसर फिरवून घेतले आहे. हे एका वाटीमध्ये काढून घ्यायचं. आपला मसाला बनवून तयार आहे. यानंतर याच मिक्सरच्या भांड्यामध्ये 5-6 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि 7-8 हिरव्या मिरच्या मिक्सरला जाडसर फिरवून घ्यायचा आहे. आपला ठेचा तयार आहे. यानंतर गॅसवरती कढई तापत ठेवली होती, त्यामध्ये 1 चमचा तेल घालून त्यामध्ये 2 वाट्या मटार घालून घेतलेला आहे. हा छान 2 ते 3 मिनिटाकरता व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तो व्यवस्थित परतला तर त्याची टेस्टही एकदम चविष्ट लागते. चला तर मग झटपट असा हा मटार तेलावर परतवून घ्यायचा आहे. मटार परतत असताना 2 ते 3 मिनिट झालेले आहे. त्यानंतर यावरती थोडं पाणी घालून घ्यायचं आहे आणि त्यावरती झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटाकरता छान दणकून अशी वाफ काढायची आहे. येथे तुम्ही बघू शकता मटारला छान वाफ आलेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हा मटार आपल्याला थोडा थंड करून मिक्सरला जाडसर फिरवून घ्यायचा आहे. अगदी बारीक पेस्ट करायची नाही, जाडसरच ठेवायचं आहे, म्हणजे खाताना छान लागेल.
हे बघा, इथं मी मिक्सरला जाडसर फिरवून घेतलेलं आहे. आता यानंतर याच कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचे आहे. त्यामध्ये आपल्याला बनवून ठेवलेला हिरव्या मिरची लसूणचा ठेचा घालायचा आहे. हिरव्या मिरचीचा ठेचा तेलामध्ये छान परतवून घ्यायचा आहे. ठेचा परतवून झाला की यामध्ये 2 चमचे आपण बनवून ठेवलेला धने आणि बडीशोपचा मसाला आहे तो घालून घ्यायचा आहे. तो सुद्धा 2 मिनिटांकरता तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये पाव चमचा हळद आणि तुम्ही जो कोणता मसाला खात असाल तो घालायचा आहे, नाहीतर गरम मसाला घातला तरी चालते. हे सर्व व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण मिक्सरला जाडसर फिरवून घेतलेले मटार घालून घ्यायचे आहे. ते मटार 2 ते 3 मिनिटांकरता व्यवस्थित तेलावरती परतवून घ्यायचं आहे. सर्व मसाला व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवर आपल्याला हे छान एकत्र एकजीव होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा आमचूर पावडर घालायची आहे, त्यामुळे याची चव आणखी वाढेल. आमचूर पावडर आणि मीठ यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत 2 मिनिटांकरता हे व्यवस्थित परतवून घ्यायचं. आपला मटार करंजीसाठी लागणारा मटारचा मसाला बनवून तयार आहे. आता हा आपण एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण करंजी बनवून घेऊया. मसाला थंड झाल्यानंतर आपण मळून ठेवलेला मैदा परत 2 मिनिटांकरता मळून घ्यायचा आहे. त्यातील एक छोटा गोळा घ्यायचा आहे, त्याला थोडा मैदा लावून त्याची मीडियम जाडसर अशी पुरी लाटून घ्यायची आहे. येथे तुम्ही बघू शकता पुरी एकदम पातळही नाही आणि जाड पण नाही, अगदी अशीच पुरी लाटून घ्यायची आहे. आणि जो करंजीचा साचा मिळतो त्यावरच मी ह्या करंज्या बनवून घेणार आहे. यामध्ये तयार केलेले सारण भरून घ्यायचे आहे आणि साचा दोन्ही बाजूने प्रेस करून राहिलेले जे पुरीचे भाग आहे तो काढून टाकायचा आहे, तो आपण नंतर यूज करू. याचप्रमाणे मी राहिलेल्या करंज्यासुद्धा बनवून घेणार आहे. हे बघा, मी काही करंज्या बनवून घेतलेल्या आहे. आता मी तुम्हाला ह्या छान तळून दाखवत आहे. त्याकरता तेल व्यवस्थित गरम करून घेतलेले आहे. तेल व्यवस्थित गरम असले तरच आपल्या करंज्या छान कुरकुरीत होतील. त्याकरता तेल व्यवस्थित गरम करून घेतलेले आहे. करंजी तेलामध्ये घालून घ्यायची आहे. करंजी घालत असताना गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवरच आपल्याला ह्या करंज्या छान तळून घ्यायच्या आहे. करंजी तळण्यासाठी अजिबात घाई करायची नाही. जेवढ्या व्यवस्थित करंज्या तळल्या जातील त्या तेवढ्याच वेळ छान कुरकुरीत आणि खुसखुशीत राहतील. त्याकरता 7 ते 8 मिनिटांकरता मीडियम गॅसवरती ह्या करंज्या तळून घ्यायच्या आहे.
त्या तळत असताना सतत त्यांना अलटपलट करत राहायचं आहे, त्यामुळे त्यांना एकसारखा रंग येईल. तुम्ही येथे बघू शकता, करंज्यांना छान गोल्डन असा रंग आलेला आहे. आता ह्या आपण काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, किती सुंदर अशा करंज्या तळल्या गेलेल्या आहेत, छान कुरकुरीत झालेल्या आहे. आता ह्या करंज्या आपण एखाद्या प्लेटमध्ये सर्व करायच्या आहे. ही करंजी तुम्ही टोमॅटो सॉससोबत तसेच हिरव्या चटणीसोबत किंवा मिठी चटणीसोबतसुद्धा ह्या खाऊ शकता. तसेच चिंचेच्या चटणीसोबत तर ही करंजी अतिशय उत्तम अशी लागते. तर मग तुम्हाला ही करंजी कशी वाटली? तुम्हीसुद्धा या होळीला ह्या करंज्या नक्कीच बनवून बघा, तुम्हाला पण खूप आवडतील.